Bigg Boss मराठीच्या घरामध्ये वैभवला गेम नाही समजला आहे असं कळून येत आहे, कारण निकी आणि तिच्या ग्रुपच्या लोकांचंही हेच म्हणणं आहे. तर मित्रांनो, कालच्या भागामध्ये आपण बघितलं होतं की वैभवने रिप्लेस हा पॉवर कार्ड वापरला होता आणि तिथे घनश्यामला सेव्ह करून अभिजीतला नॉमिनेट केलं होतं. तर मित्रांनो, यावर निकी आणि बाकी लोक म्हणजे जान्हवी वगैरे यांचं मत आहे की त्यांनी आर्याला नॉमिनेट करायला पाहिजे होतं, कारण आर्यापासून त्या सगळ्यांनाच प्रॉब्लेम आहे आणि त्यामुळे जान्हवी आणि निकीची ही जिद्दसुद्धा होती की आर्यालाच नॉमिनेट करायला पाहिजे होतं आणि तू जो गेम खेळला आहे हा चुकीचा आहे. एवढंच काय तर निकीने अरबाजला पण म्हटले आहे की याला गेम अजूनही कळला नाही आहे आणि हा गेम व्यवस्थित खेळत नाही आहे. तर मित्रांनो, इथे तुम्हाला काय वाटतं, वैभवचा गेम बरोबर होता की चुकीचा होता हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि असल्या सगळ्या अपडेट्ससाठी आमच्या चॅनलशी जुळून राहा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक आणि शेअर नक्कीच करा.